नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Dearness allowances म्हणजे दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट, इतक्या टक्क्यांनी वाढणार महागाई भत्ता. बघा, एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता किती टक्क्यांनी महागाई भत्ता वाढणार ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Dearness allowance, दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट, इतक्या टक्क्यांनी वाढणार महागाई भत्ता. बघा, अपडेट काय सांगतोय, Government employee dearness allowance. Ganpati विसर्जनानंतर आता सर्वांना सर्वांना दसरा आणि दिवाळी या सणाची ओढ लागली आहे. सणासुदीचे दिवस म्हटलं की विविध वस्तूंनी बाजार अन बोनसनं खिला बोन्स बोनसनं खिसा जो आहे तो फुललेला असतो. त्यामुळे सगळीकडं चैतन्याचं वातावरण असतं. आणि अशातच यंदा केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या तोंडावर मोठं गिफ्ट देण्याच्या तयारीत आहे. याचा फायदा एक पॉईंट दोन कोटी केंद्रीय कर्मचाऱ्यांना होणार आहे. केंद्र सरकार महागाई भत्त्यामध्ये जवळपास जवळपास तीन टक्क्याची वाढ करण्याची शक्यता आहे. याची घोषणा दिवाळीच्या तोंडावर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात होऊ शकते. बघा, केंद्र सरकारने केंद्र सरकारने जर महागाई भत्त्यात तीन टक्क्यांनी वाढ केली तर हा भत्ता पंचावन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंत जाऊ शकतो. नव्या दरानं महागाई भत्ता हा जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. त्यामुळे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना तीन महिन्याचा एरियर्स मिळेल. हा एरियर्स ऑक्टोबरच्या पगारासोबत मिळण्याची शक्यता आहे. याबाबतचे वृत्त फायनान्शियल एक्सप्रेसने दिलं आहे. बघा, अपडेट काय सांगतोय, दुसऱ्यांदा होणार महागाई भत्ता वाढ. सरकार आपला सरकार वर्षातून दोन वेळा महागाई भत्त्यात वाढ करते. होळीपूर्वी म्हणजे जानेवारी ते जून या कालावधीत महागाई भत्त्यात वाढ करण्यात येते. त्यानंतर दिवाळीपूर्वी म्हणजे जुलै ते डिसेंबर या कालावधीत महागाई भत्त्यात बदल होतो. गेल्या वर्षी केंद्र सरकारनं सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये आपल्या महागाई भत्त्यात वाढ केली होती. ही वाढ सणासुदीच्या आधी दोन आठवडे करण्यात आली होती. यंदाच्या वर्षी दिवाळी दिवाळी वीस आणि एकवीस ऑक्टोबरला येणार आहे. त्यामुळे सरकार महागाई भत्त्यातील वाढीची घोषणा ही त्यापूर्वी करून सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीचं गिफ्ट देण्याचा प्रयत्न करेल. बघा, महागाई भत्त्याचं कसं होतं कॅल्क्युलेशन.
सातव्या वेतन आयोग Consumer Price Index for Industrial वर्कर्सचा म्हणजे सी पी आय आणि I W हे वापर करून महागाई भत्ता ठरवतं. या फॉर्म्युल्यानुसार Consumer Price Index for Industrial Workers या डाटांच्या बारा महिन्याची सरासरी काढली जाते. जुलै दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीसमध्ये सी पी आय आणि आय डब्ल्यूची सरासरी एकशे त्रेचाळीस पॉईंट सहा इतकी आली होती. त्यानुसार महागाई भत्ता हा अठ्ठावन्न टक्के इतका होता. याचा अर्थ याचा अर्थ यंदा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्क्याची वाढ होण्याची शक्यता आहे. बघा, पगार आणि पेन्शन पगार आणि पेन्शन कितीनं वाढणार? जर एखाद्या केंद्रीय कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी ही पन्नास हजार असेल तर जुन्या पंचावन्न टक्के महागाई भत्त्यानुसार त्याला सत्तावीस हजार पाचशे रुपये भत्ता मिळत होता. या नव्या अठ्ठावन्न टक्के महागाई भत्त्यानुसार त्याला आता हाच भत्ता एकोणतीस हजार रुपये इतका मिळेल. याचा अर्थ कर्मचाऱ्याला प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये जास्त मिळणार आहेत. तसंच जर एखादी माजी कर्मचाऱ्यांची माजी कर्मचाऱ्यांची बेसिक पेन्शन ही तीस हजार रुपये असेल तर त्याला नव्या अठ्ठावन्न टक्के दराने सतरा हजार चारशे रुपये महागाई भत्ता मिळेल. म्हणजे प्रत्येक महिन्याला नऊशे रुपये जास्त मिळतील. ही ढोबळ आकडे आकडेवारी झाली आणि प्रत्येकाला मिळणारा फायदा हा त्यांच्या पगार आणि पेन्शनवर आधारित असेल. बघा, विशेष म्हणजे हा सातवा वेतन आयोग या आयोगाचा शेवटचा महागाई भत्ता असेल, कारण सातवा वेतन आयोग हा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी समाप्त होत आहे. सरकारनं जानेवारी दोन हजार पंचवीसमध्येच आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली आहे. मात्र अजून त्याचा टी ओ आर म्हणजे टर्म्स ऑफ रेफरन्स निश्चित झालेले नाहीत. आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी ही दोन हजार सत्तावीस किंवा दोन हजार सत्तावीसच्या शेवटी किंवा दोन हजार अठ्ठावीसच्या सुरुवातीला होऊ शकते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट आहे, किती टक्क्यांनी महागाई भत्ता वाढणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.